उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा नंदुरबारमध्ये महिला संवाद मेळावा. शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे नंदुरबार जिल्हा महिला आघाडीकडून महिला संवाद मेळाव्याचे आयोजन जिल्हाप्रमुख रीना पाडवी यांच्या मार्गदर्शनाखाली अटल बिहारी वाजपेयी सभागृहात करण्यात आले होते. या महिला मेळाव्यास शिवसेनेच्या पक्षनिरीक्षक प्रियंका सावंत, उपनेत्या शीतल देवरुपकर, शुभांगी पाटील, रीता वाघ उपस्थित होत्या. जिल्हाप्रमुख अरुण चौधरी, उपजिल्हाप्रमुख अर्जुन मराठे, सुनील सोनार, महानगर प्रमुख पंडित माळी यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.